पाणी संघर्ष समितीचा कडेगाव पोलीस ठाण्यावर आक्रोश मोर्चा. कडेगाव शहर भागासह तालुक्यातील ग्रामीण भागातील गावांना अनेक आंदोलनं करून सुद्धा मार्च, एप्रिल, मे महिन्यात दरवर्षी टेंभू योजनेचे पुरेसे पाणी मिळत नाही. टेंभू अभियंता राजन रेड्डीआर यांनी कडेगाव तलावात बंदिस्त पाईपलाईननं पाणी मिळेल, सुर्ली व कामते कॅनॉलच्या पाणी आवर्तनासाठी जादा अश्वशक्तीचा पंप वापरून एकाच वेळी मार्च 2025ला कामं पूर्ण करून सुरू करू असं लेखी आश्वासन ऑगस्ट 2024ला दिलं होतं. परंतु दिलेल्या आश्वासनांची खैरात ठरली असून उन्हाळा उलटून गेला तरी टेंभू योजनेची कामं सुरू केली नाहीत व निधी मंजूर केला नाही. त्यामुळे दिलेल्या आश्वासनांची खैरात वाटप करून फसवणूक करून अपुरे पाणी देऊन शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसले व समस्या मात्र तशाच ठेवल्यात. शेतकऱ्यांना दरवर्षी पाण्यासाठी भटकंती व भीक मागावी लागतीये. कडेगाव शहरासह तालुक्याचं दुर्दैव आहे. त्यामुळे भ्रष्ट आणि वेळ मारून नेणारा आश्वासन घातकी टेंभू अभियंता राजन रेड्डीआर यांची खातेनिहाय चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा, अन्यथा आम्हाला 5 जून रोजी भूसमाधी घेण्याची परवानगी द्यावी असं निवेदन पोलीस उपनिरीक्षक उदयसिंह काळे यांना पाणी संघर्ष समितीकडून देण्यात आलं आहे. त्यामुळे दिलेल्या आश्वासनांची पूर्ती न केल्यामुळे संतापलेल्या आणि संयम संपलेल्या आंदोलनकर्त्यांनी व शेतकऱ्यांनी कडेगाव पोलीस स्टेशनवर आक्रोश मोर्चा काढला व टेंभू आणि प्रशासकीय कामकाजाविरोधात घोषणा दिल्या. यावेळी पाणी संघर्ष समिती अध्यक्ष DS Deshmukh, Kiran Tatya Lad, पाणी संघर्ष समितीचे निमंत्रक अभिमन्यू वरुडे यांच्यासह कडेगाव शहरासह सुर्ली, कामती, वांग, रेठरे, करांडेवाडी, विहापूर, शाळगाव, बोंबाळेवाडी, खंबाळे, औंध, नेरली, अपशिंगे, कोतवडे, कडेगावसह दक्षिण पश्चिम भागातील शेतकरी उपस्थित होते. आपला जिल्हा आपली पॉवर, power Marathi news network.